नमस्कार, लोकप्रवाह न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. सामाजिक, राजकीय, शैक्षणिक व सांस्कृतिक अशा विविध अपडेट्ससाठी दिलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
भंडारा जिल्ह्यातील रावणवाडी येथे तडकधूम चित्रपटाच्या चित्रीकरणास रावणवाडी येथील सरपंच आणि ग्रामस्थांकडून प्रतिसाद. तडकधूम हा चित्रपट ग्रामीण शहरी जीवनातील जनसामान्यांच्या दैनंदिन जीवनशैलीचा वेध घेणारा चित्रपट असून राजसुंदरी फिल्म प्रोडक्शन यांची निर्मिती असून लेखक दिग्दर्शक शरदराज तेजपाल यांचे आहे. शरदराज यांनी अनेक वर्ष रामायण या हिंदी सिरियलसाठी रामानंद सागर, सुभाष सागर यांच्यासोबत काम केले असून सध्या त्यांची स्वतःची निर्मिती असलेला तडकधूम हा चित्रपट सध्या प्रेक्षकांच्या भेटीस येणार आहे. हा चित्रपट कॉमेडी असून प्रेक्षकांचे मनोरंजन करणारा चित्रपट असल्याचे दिग्दर्शक तेजपाल यांनी लोकप्रवाहाशी संवाद साधताना सांगितले. या चित्रपटात नामवंत कलाकारांसोबत नागपूर, भंडारा, पंढरपूर, मुंबई येथील दिग्गज कलाकार काम करीत आहेत.
पाहत रहा नवनवीन अपडेटसाठी लोकप्रवाह न्यूज. हाक तुमची साथ आमची.